लोकसभेच्या निकालानंतर आता सर्वत्र विधानसभाची चर्चा सुरू झाली आहे. महाराष्ट्रातील सर्व तालुक्यात नेते मंडळी, कार्यकर्ते विधानसभेच्या तयारीला लागले आहे. 4 जून रोजी संदीपान भुमरे विजयी झाले आणि त्याच दिवशी पैठण तालुक्यात नवीन चेहरा मिळणार अशी चर्चा सर्वत्र सुरू झाली. तो नवीन चेहरा म्हणजे संदीपान भुमरे यांचा मुलगा विलास बापू भुमरे. विधानसभेच्या जागेसाठी म्हणजेच संदीपान भुमरे यांचा मुलगा विलास बापू भुमरे आमदारकीची निवडणूक लढवणार असं चित्र दिसत आहे. पण अशा कुठल्या गोष्टी आहे ज्यामुळे विलास बापू भुमरे हे पैठणचे आमदार होऊ शकतात? त्यांच्या नावाची पैठण मतदारसंघात इतकी चर्चा का होत आहे? बघूया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी संदीप आणि तुम्ही बघत आहात स्मार्ट मराठी. छत्रपती संभाजीनगरची लोकसभेची जागा शिंदे गटाला सोडून या ठिकाणी शिंदे गटाकडून पालकमंत्री असलेले संदीपान भुमरे यांनी लोकसभेची म्हणजेच खासदारकीची निवडणूक लढवली आणि तब्बल 1,34,000 मतांनी निवडून सुद्धा आले. संदीपान भुमरे यांनी कमी वेळेत स्वतःचा हक्काचा मतदारसंघ नसताना योग्य नियोजन करून हा विजय मिळवला. पण त्यांचा स्वतःचा मतदारसंघ नसताना हा विजय कसा प्राप्त झाला, यात महत्त्वाची भूमिका बजावली ती म्हणजे संदीपान भुमरे यांचा मुलगा माजी जिल्हा परिषद बांधकाम सभापती विलास बापू भुमरे यांनी. लोकसभेची उमेदवारी मिळवल्यापासून तर मतदान प्रक्रिया पार पडेपर्यंत विलास बापू भुमरे यांनी संपूर्ण निवडणूक यंत्रणा अत्यंत बारकाईने राबवल्याचे समजते. संदीपान भुमरे यांच्यावर बाहेरचा उमेदवार म्हणून विरोधकांकडून टीका केली जात होती. पण पैठण विधानसभा मतदारसंघातील 40,000हून अधिक नातेवाईक, विश्वासू पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या जोरावर विलास बापू भुमरे यांनी संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात मुसंडी मारली. महायुतीतील एकही घटक पक्ष, त्यांचे नेते, पदाधिकारी तसेच बूथवरचा कार्यकर्ता नाराज होणार नाही याची व्यवस्थित काळजी विलास बापू भुमरे यांनी घेतली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या तुलनेत शहर आणि ग्रामीण भागात शिंदे सेनेची संघटनात्मक ताकद कमी आहे याची जाणीव विलास बापू भुमरे यांना होती. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात सत्ताधारी व मित्र पक्षाचे आमदार व स्थानिक पदाधिकाऱ्यांना लागेल ती मदत पोहोचण्याचे काम विलास बापू भुमरे यांच्या माध्यमातून झाले. विलास बापू भुमरे यांच्या या मायक्रो प्लॅनिंगच्या जोरावर संभाजीनगरचा गड सहज जिंकला. संदीपान भुमरे निवडून आल्यामुळे पैठण विधानसभा मतदारसंघात त्यांचा राजकीय वारसा विलास बापू भुमरे चालवतील हे स्पष्ट आहे. त्यामुळे विलास बापू भुमरे यांना पैठण तालुक्यातील जनता भावी आमदार म्हणून पाहत आहे. पैठणच्या विधानसभा मतदारसंघामध्ये आपण पाहिलं तर 2024ची निवडणूक होईल तेव्हा तिथे शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवार म्हणून समोर असतील ते म्हणजे विलास बापू भुमरे. आणि यामागचे कारण म्हणजे तो पैठणचा शिवसेनेचा बालेकिल्ला असणार. 1990 सालापासून ते 2009 वगळता पैठणमध्ये शिवसेनेचे आमदार राहिले. 1990 साली बबनराव वाकचौरे, 95, 99, 2004, 2014 आणि 2019 असे तब्बल 5 टर्म संदीपान भुमरे पैठणचे शिवसेनेचे आमदार राहिले आहेत. मध्ये फक्त 2009 साली संजय वाकचौरे राष्ट्रवादी गटाकडून आमदार म्हणून निवडून आले होते, पण 5 टर्म आमदार हे संदीपान भुमरे हेच राहिले आहे. म्हणून पैठणमध्ये असलेला त्यांचा जनसंपर्क, त्यांना असलेलं पाठबळ या सगळ्या गोष्टीमुळे तेथेच भुमरे घराण्यातील जर दुसरी पिढी येथे आमदारकी पदासाठी उभी राहिली तर त्यांना सर्वात मोठा आणि महत्त्वाची ताकद असलेली ती म्हणजे त्यांचा जनाधार. संदीपान भुमरे व विलास बापू भुमरे यांच्याकडे मोठा जनाधार आहे. त्यामुळे विलास बापू भुमरे यांना उमेदवारी देणे शिंदे गटासाठी महत्त्वाचे पाऊल ठरू शकतं. कारण पैठणमध्ये त्यांच्यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रचार करण्याची किंवा जास्त लक्ष केंद्रित करण्याची गरज पडणार नाही. ती जागा एक हाती आणू शकतात. कारण भुमरे पिता पुत्र स्वतःचा मतदारसंघ नसताना दुसऱ्याच्या मतदारसंघात सर्जिकल स्ट्राईक करून विजय खेचून आणू शकतात, तर ते स्वतःच्या मतदारसंघात सहज विजय प्राप्त करू शकतात. तसेच त्यांना तिथून टक्कर देणारा उमेदवार ठाकरे गटाकडे किंवा राष्ट्रवादी गटाकडे पाहायला मिळत नाही. यापूर्वी 5 टर्म संदीपान भुमरे यांचे साम्राज्य असल्यामुळे कुठलाही असा उमेदवार तिथं प्रतिस्पर्धी तिथे समोर येऊ शकला नाही ज्याने स्वतःचं असं वर्चस्व तिथे निर्माण केलं. सध्या तरी असा एकही मोठा उमेदवार नाही जो त्यांना तिथे थेट भिडू शकतो किंवा थेट टक्कर देऊ शकतो. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे खुद विलास बापू भुमरे यांना असलेला राजकीय अनुभव. विलास बापू भुमरे हे जिल्हा परिषदेचे सदस्य, त्यानंतर सभापती होते. अर्थ व अन्न बांधकाम खात्याचे ते सभापती होते जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगरचे. म्हणून राजकारणामध्ये ते नवे नाहीत. राजकारणामध्ये जवळपास दोन टर्मपासून ॲक्टिव्ह आहे. 10 वर्षाचा त्यांना राजकीय अनुभव आहे आणि गेल्या काही काळापासून जेव्हापासून शिंदे सरकार आलेलं आहे त्या काळापासून ते पैठण विधानसभा मतदारसंघामध्ये ॲक्टिव्ह झालेले आहे. त्यांचा तिथला जनसंपर्क जपण्याचं काम आणि संदीपान भुमरे यांच्याकडे जेव्हापासून पालकमंत्रीपदाची किंवा मंत्रिपदाची जबाबदारी आली तेव्हापासून त्यांनी तो पूर्ण मतदारसंघ आपला जनसंपर्क कायम ठेवत वडिलांच्या मार्फत तेथे काम करण्याचा, तिथे लोकांना ॲक्टिव्ह करण्याचे, आपले कार्यकर्ते जपण्याचा सुरुवात केलेली आहे. कुठल्याही नवीन कामांचे शुभारंभ असेल तर आपल्याला विलास बापूंच्या माध्यमातून होताना पाहायला मिळतात. म्हणून तर पैठण विधानसभा मतदारसंघासाठी विलास बापू भुमरे यांच्या नावाचा विचार केला जाऊ शकतो आणि तिथून ते निवडून देखील येऊ शकतात. तुम्हाला काय वाटतं, विलास बापू भुमरे यांच्यासमोर जो दुसरा कोणी असेल आणि तो तिथून त्यांना तितकीच कडवी झुंज देऊ शकतो का? कमेंट करून मला तुमचं मत नक्की कळवा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.